गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत. देवपूजा करून घेऊ. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस तुझा उंबरीचा देव होऊ दे, हाक दिली पंढरी तू माझी माऊली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर शंभो. चला मैत्रिणी, मला लई काम आहे आज. क्लिनिंग राहिली मैत्रिणी, फरशा झाडून घेतलंय सगळं, फरशा राहिल्यात आज. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सखळ, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं. चला मैत्रिणी, आरती करू छानपैकी, मस्त रिलॅक्स वाटायले आज. सकाळी सकाळी देवपूजा छान वाटते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ताफळ. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती चरणी घागरिया. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी. डोळ्यान पाहीन रूप तुझे प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा त्वमेव.